आम्हाला बस वेळ कधीच लागत नाही. आमचे पेपर चालू होतात, पेपरला जर आमचा वेळ गेला तर आम्ही काय करायचं? आम्ही डेपोमध्ये पण तक्रार केलेली आहे, त्यावेळेस त्यांनी दोन चार दिवस गाड्या आणल्या, परत काय आलेल्या नाही आहेत. आमचे पेपर चालू होतात.
अकोले आगारातून सुटणाऱ्या बसचे नियोजन गेल्या काही दिवसांपासून बिघडल्यानं शाळा आणि कॉलेजमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबरच नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. वेळेवर बस नसल्यानं विद्यार्थ्यांची शाळा बुडते, त्यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शाळा कॉलेज सुटल्यावर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना बस स्थानकात बसून तासन तास बसची वाट पाहावी लागते.
C college Akola arts commerce आणि दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले अगस्ती कॉलेजमध्ये शिकतो. तर आम्हाला बस वेळ कधीच लागत नाही. आमचे लेक्चर पण खूप बुडतात, आम्हाला जे बोलणे पण खूप खायला लागतात. आम्हाला तिथून इथं यायला सुद्धा पंधरा मिनटं लागतात. तर इथवर आल्यावर मी काल जेव्हा तिथून इथपर्यंत आले, मी दहा मिनटात इथं आले, कारण की माझ्या भावाने फोन करून सांगितलं बस आली. बस आली म्हटलं, मी एवढे पटकन आले की मी इथवर येस्तोवर बस निघून गेली. आणि आता मला बोलतात का काल बस पावणे पाचला लागली होती. मी पावणे पाचला इथं होते, तर काल मला बस स्टँड कोणीच भेटलं नाही, सगळे घरी निघून गेलेले. आम्हाला थोडं लेट सोडतात, बस पाचला लागते, आम्हाला एवढं तरी माहिती, तरी आम्ही पंधरा मिनिटात इथं पळत येतो, तरी बस आम्हाला कधी वेळ भेटत नाही. सकाळी पण कधी वेळ होत राहत नाही. आम्ही नऊ वाजता घराच्या बाहेर निघतो, आम्हाला बस अकरा वाजेपर्यंत भेटती. ती पण नाही भेटली तर आम्हाला अर्ध्या रस्त्यावर जाऊन दुसरी बस शोधायला लागती. ती जर नाही भेटली तर आमचं कॉलेज बुडतं, आम्हाला गाड्यांना हात करायला लागतो. आम्ही आम्ही डेपोमध्ये पण तक्रार केलेली आहे, त्यावेळेस त्यांनी दोन चार दिवस गाड्या आणल्या, परत काय आलेल्या नाही आहेत. सोमवार मंगळवारपर्यंत त्यांनी सांगितलं भेटलेले भेटतील गाड्या, पण जर बस भेटलेल्या नाही तर आम्ही इथून पुढे करायचं काय? आमचे पेपर चालू होतात, पेपरला जर आमचा वेळ गेला तर आम्ही काय करायचं?
पिंपळगाव खांड येथील विद्यार्थिनी आणि नागरिकांनी अकोले आगार प्रमुखांना भेटून निवेदन दिले असून लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी बसेस पाठवण्यात आल्या असल्याचं डेपो अधिकाऱ्यांनी पालकांना सांगितलं आहे. लाडकी बहीण ठीक आहे, पण आमच्या लाडक्या मुलींचं काय, असा संतप्त सवाल पालक करत आहेत.
या ठिकाणी आज आम्ही सर्व पालक विद्यार्थी या ठिकाणी demo depot manager manager Jarade साहेब यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की लाडक्या बहिणीसाठी कुठं नाशिकला कार्यक्रम होता त्या ठिकाणी वीस बस गेलेल्या आहेत आणि आजही जळगाव पाचोरा त्या तिकडे तिकडे आज दहा पंधरा बस पाठवणार आहेत. मग ही लाडकी बहीण योजना कशासाठी चालू आहे नेमकी, आमच्या लाडक्या मुलींचं करायचं काय, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे.
दोन दिवसांपूर्वीच डिझेल नसल्यानं बस सोडल्या जात नव्हत्या आणि आता लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी बस पाठवण्यात आल्या आहेत असंच सांगण्यात येत आहे. असंच राहिलं तर विद्यार्थ्यांच्या शाळेचं काय? लालपरी जर सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असेल तर प्रवाशांनी किती दिवस खाजगी वाहनांनी प्रवास करायचा, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
आम्ही या ठिकाणी चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी निवेदन दिले की वेळेवरती आमच्या विद्यार्थ्यांना एस टी चालू व्हावी, परंतु आजपर्यंत या प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेता अजूनही आहे तसाच भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. आणि रात्री काल आमच्या मुलं आमच्या मुली रात्री आठ वाजता घरी आलेल्या आहेत, कारण तर या ठिकाणी एस टी बस कोणती उपलब्ध नव्हती. साडेचार वाजता बस उपलब्ध लागली होती आणि मुलांची शाळा पावणे पाच वाजता या ठिकाणी स्टँडवरती मुलं येतात आणि साडेचार वाजता सकाळी एस टी सोडून दिली. तेव्हापासून मुलं आठ वाजे सात वाजेपर्यंत या ठिकाणी बस ब स्टँडवरती बसले आणि आज रात्री आठ वाजता मुलं मुली आमच्या आठ वाजता घरी आल्यात. इतका भयभीत कार्यक्रम या ठिकाणी या एस टी महामंडळाचा चालू असून आणि वेळेवरती आम्हाला कुठल्याही प्रकारची बस मिळत नाही. त्यासाठी आम्ही दे या ठिकाणी दराडे साहेबांनी सांगितलं की सोमवारपासून व्यवस्थित बस चालू होईल. जर बस चालू झाली नाही तर येत्या दोन तीन दिवसात आम्ही पिंपळगाव खांड येथे ब रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही या एस टी महामंडळाला आवाहन करतोय.
सोमवारपासून वेळेवर बस सोडल्या जातील असं आश्वासन डेपो मॅनेजर यांनी पालकांना दिल्याचं सांगण्यात येत असून सोमवारपासून वेळेवर बस सोडल्या नाहीत तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आता पालकांनी दिला आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
तर.